संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
मी आजपासूनच कामाला लागलोय. तुम्हीही कामाला सुरुवात करा. कोंढाणा हरला म्हणजे काय झाला? इतर आणखीन बरेच किल्ले आहेत, ते आपल्याला घ्यायचे आहेत. इथून पुढे जे काय करायचं ते मी स्वतः करेन. तुम्ही इतरांना दोष देत बसू नका. तुम्ही आपले काम सुरू करा. आपल्याला नगर परिषदा व पंचायत समिती व जिल्हा परिषद जिंकायची आहे. झपाट्याने कामाला लागा.
बसा हो. आता ऐकायचं नुसतं, आता काय करायचं? गर्दी आहे आता, काय कोण बसणार आहे खाली?
आपल्या या सगळ्या तर एक मिनिट ना बाबा, मी आताच आपलं भावनिक आव्हान आपल्या समोर मांडलं. उपस्थित झालेले आमचे सर्व सहकारी, एक तर ते आपण राहू मला कुठंच वाटलं नाही. कालपासून जे रिपोर्ट्स होते सगळे होते, पण एक आहे की हे आपण मान्य केलं पाहिजे की कागल तालुका कमी पडला, यावेळी गडहिंग्लज उत्तूर कमी नाही पडलं. त्याच्यामध्ये मी कुठं कमी पडलो हे जसं मी आत्मचिंतन करणार आहे, तुम्हाला खरंच विजय मिळवायचा असेल तर तुमच्यात धाडस असेल तर आत्मचिंतन तुमच्यात पण हवं. कारण मी मगापासून आता बघतोय तुमच्या तुमच्यात बोटं दाखवायची कामं लगेच सुरू झाली. ती बोट पहिला आपल्यावर करा ना. समरजी घाटगे कुठं कमी पडला? त्यांनी कात्राचा घाट दाखवला, मी गडहिंग्लज उत्तूरला अडकून राहिलो आणि माझ्या गडांवर लक्ष दिलं नाही. आपल्या गडामध्ये लीड नाही आल्या. तुम्ही बोर्डे, चिखली, कापशीला का मागे लागले? मुरगुडला का मागे लागले? सिद्धनेर्ली, कागल शहर आणि सांगावमध्ये सातशे पन्नास कर्मचारी लावले पुढाऱ्यांनीच. त्या कर्मचाऱ्यांना काही शिवीगाळी करायची गरज नाही, लावले पुढाऱ्यांनीच. तर साडेसातशे मध्ये पहिल्या राऊंडला अकराशे मतं आली, तिथंच मी, माझ्या पत्नी इथं आहे, तिथंच मी म्हटलं प्रॉब्लेम. थ्री वे फाईट मध्ये अकराशे मतं पडली. ठीक आहे, त्यावेळी त्या बूथमध्ये कागल शहर नव्हतं, पण आता पण अकराशेची लीड. कागल शहराने भरपूर आत्मचिंतन केलं, आपण तीन हजार मायनस होतो. पराजयाचा पस्तीस टक्के कारण कागल तालुक्याचा कागल शहर. आता समरजी घाटगे कमी पडला, पण तुम्ही प्रत्येक जण आपलं आपलं आत्मचिंतन, आम्ही कुठं कमी पडले का एकामेकावर बोट दाखवणार, हे फार सिरियसली घ्यायला पाहिजे.
आणि हे मी परखडपणे मांडायला आलो. मी कुठं कमी पडलोय, ठीक आहे, आपण अकरा हजार पाहिजे, पण गडहिंग्लज उत्तूर कुठे कमी नाही पडले. मागच्या वेळी अठ्ठावीस हजार मतांपैकी तेरा हजार मतं मायनस गडहिंग्लज उत्तूरमध्ये होती, आता ते फक्त चार हजार. आपण तालुक्यातून लीड द्यायला पाहिजे, आम्ही त्यांच्याकडे काय अपेक्षा ठेवणार? आणि हे प्रत्येक नेत्यांनी तो आत्मचिंतन केलं पाहिजे. लीड पडल्या, हव्या त्या पडल्या का? त्या प्रत्येक गावाने बघा, ज्या गावात लीड्स पडल्या त्या हव्या त्या पडल्या का? आणि प्लीज तोडीस तोड मी कुठं कमी नाही पडलो या गोष्टीत. पण एक आहे, त्याचा उल्लेख शिवानंदनी पण केला, दादानी पण केला, ठीक आहे, ते मी चिंतन मेळाव्यापेक्षा प्रत्येकाला एकेकाला मी घेऊन विचारणार आहे. पण मी या गोष्टी का करत नाही, कारण तुम्ही आत आल्यानंतर काय कारण देणार ही मला माहिती आहे. नेत्याने कामगारावर बोलायचं, कामगाराने नेत्यावर बोलायचं, काय ठरून येत आहे का मला माहिती. आणि याच्या पुढे आता जायचं असेल म्हणजे तुम्ही एक समजून घ्या, इथं आज संध्याकाळी येणं आणि दुपारी एकला मेसेज सोडला, अंदाज पण आहे किती अवघड आहे आम्हाला सगळ्यांना. का आलो इथं? कारण माझ्या बहीण भावांना धीर देण्यासाठी की मी आहे. कारण मी आज इथं आलोच नाही, बरोबर? कशासाठी आलो? उद्या गडहिंग्लज उत्तूरला पण आहे मी, आम्ही दोघं आहे. आत्ता प्रत्येकाने विचार करायचा आपण कुठं कमी पडलो. ठीक आहे, हेही मान्य करतो की जेव्हा काही ठिकाणी अपेक्षित निकाल येत नाही, विरोधी बाजूने आपल्यातली पण काही बंदोबस्त झाले, ते काढतो मी माहिती. पण हे फार महत्वाचं आहे की आत्ता मला तुमची गरज आहे. नाही, हे टाळ्या वाजवायची फक्त गोष्ट नाही, ह्याच्या पुढे जाताना बरोबर आपण एक कॅल्क्युलेट रिस्क घेतली आणि याच्या पुढे जाताना आता आपण एकामेकावर बोट न दाखवता एक पाच टक्के दहा टक्के जी शाणी आहे त्यांचं काय करायचं भाग सोडा, पण त्यांच्यामुळं एकामेकावर मी तुम्हाला आज सांगतो, विरोधक आजपासून तुमच्यात भांडण लावायचं काम करतात आणि त्यामध्ये भांडण लावून घेण्यामध्ये तुम्ही लोक एक्सपर्ट आहात. मी आज वॉर्न करतो, तुमचं ह्याच्यावर पटत नाही म्हणजे हा गद्दार, भांडण लावून घ्यायचं नाही. जे काय निर्णय घ्यायचे, ज्यांनी काय उलट सुलट केले तो निर्णय मी घेणार, तुम्ही नाही घ्यायचा. तुम्ही एकामेकावर नावं नाही ठेवायची. आणि सगळ्यात महत्वाचं की आपलं आता टार्गेट नगरपालिका आणि जिल्हा परिषद आहे. हे करायचं असेल हे करायचं असेल तर प्रचंड खाली ग्रासरूटवर उतरावं लागतं. तुम्हाला हे तीन हजार मतं जी मायनस झाली म्हणजे व्हेरी फ्रँकली एकही बूथ तुमचा प्लसमध्ये नसेल, बहुतांशी मायनस. म्हणजे थ्री वे फाईटमध्ये अकराशे मायनस आणि टू वे फाईटमध्ये तीन हजार मायनस. आणि हे शेवटी जयंत पाटील साहेबांना सांगताना काय बोललो, माझं शहरच कमी पडलं.